नमस्कार मित्रांनो, मी आपल्या शेतात गौरक्षण चालू केलेलं आहे, गोशाळा चालू केलेली आहे. या गोशाळेत जवळपास सध्या वीस जनावरं आहेत आणि हे जनावरं लोकांनी सोडून दिले होते किंवा यांना खाऊ खाऊ घालू घालू शकत नव्हते. अशा जनावरांना मी स्वतः आपल्या शेतात घेऊन आलेलो आहे आणि जवळपास वीस गाया आता जमा झालेल्या आहेत. या गायांच्या सेवेसाठी आम्ही पूर्णपणे मदत करतोय, पण सध्या आम्हाला चारा कुटाराची खूप तुटवडा भासत आहे. तरी ज्यांच्याकडं आमच्या मलकापूर तालुक्यात, नांदुरा तालुक्यात ज्यांच्याकडे चारा आहे त्यांनी एक एक ट्राली जरी पाठवली तरी खूप होते. तरी सर्वांनी गोरक्षणासाठी मदत करून आम्हाला चारा कुटार पाठवावे ही सर्वांना विनंती. हे पहा, हे आमचं गोरक्षण. सध्या आमच्या शेतात वीस गाया, म्हाताऱ्या गाया, कोणी सोडून दिलेल्या गाया, अशा गाया आम्ही जमा करून ठेवलेल्या आहेत आणि सध्या आमच्याकडं महिनाभर पुरेल एवढाच कुटार राहिलेला आहे. तरी सर्वांनी लवकरात लवकर आम्हाला कुटाराची मदत करावी हीच सर्वांना विनंती. मित्रांनो, आमच्याकडे सध्या वीस गाय आहेत आपल्या गोरक्षणवर, पण आपल्याला चाऱ्याची सध्या खूप तुटवडा जाणवत आहे. तरी पण ज्यांच्या शेतात चारा कुटार शिल्लक आहे त्यांनी आम्हाला, मी आपल्याला नंबर पत्ता टाकतो, आपण या पत्त्यावर आम्हाला चारा कुटार पाठवावे व गायांची सेवा करण्यास सहकार्य करावे.